श्री स्वामी समर्थ. कथारंग ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. नवरात्रोत्सव सुरू झाला आहे आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ माळा आपण पाहतो. नवरात्रीमध्ये आपल्याला देवीची नऊ रूपे पाहायला मिळतील, नऊ देवीची नऊ नावे पाहायला मिळतात, तसेच नऊ देवींचे वैशिष्ट्य देखील पाहायला मिळते. त्याचप्रमाणे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी आपण देवीचे कात्यायनी हे रूप पाहणार आहोत. कात्यायनी देवीचे कात्यायनी हे नाव कसे पडले हे आपण जाणून घेऊया. तर ऋषी कात्यायन यांच्या घरी देवी प्रकट झाली, यामुळे देवीला कात्यायनी असे म्हणले जाते. देवी तिच्या भक्तांसाठी खूप उदार आहे असे मानले जाते. तसेच दुर्गा सप्तशती पाठामध्ये कात्यायनी देवीला महिषासुरवर्धिनी असे म्हणले आहे. तसेच कात्यायनी देवीचे स्वरूप हे चतुर्भुज आहे. देवीच्या एका हातात खड्ग आणि दुसऱ्या हातात कमळ आहे. तसेच दोन हात अभय मुद्रा आणि वर मुद्रेत आशीर्वाद रूपे आहेत. तसेच कात्यायनी देवीचे रूप हे दयाळू आणि भक्तांची मनोकामना पूर्ण करणारे आहे असे मानले जाते. तसेच या देवीचे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे या देवीची मनोभावे पूजा केल्यास आपल्याला मनोइच्छित जोडीदार मिळतो असे मानले जाते. तर देवीची पूजा कशी करावी आणि देवीचा प्रभावी मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. तर कात्यायनी देवीची पूजा करताना प्रथम देवीला हळदी कुंकू व्हावे, नंतर आपण स्वतः हळद कुंकू लावून घ्यावे. त्यानंतर देवीची साडी किंवा ब्लाऊज पीसनी ओटी भरावी. त्यानंतर देवीला धूप दीप लावून घ्यावे. त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, पण त्या नैवेद्यात आवर्जून मधाचा समावेश करावा, कारण कात्यायनी देवीला मध अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुमच्या नैवेद्यात नक्कीच मधाचा समावेश करावा. देवीची पूजा केल्याने मनोइच्छित जोडीदार मिळतो, तसेच सुख समृद्धी मिळते. तर आता मी तुम्हाला देवीचा प्रभावी मंत्र सांगणार आहे. तो मंत्र तुम्हाला देवीसमोर बसून पूजा झाल्यानंतर अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचा आहे. त्यामुळे नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुम्हाला मनोइच्छित जोडीदार मिळेल, सुख समृद्धी मिळेल. देवीचा मंत्र पुढील प्रमाणे. या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा तुम्हाला अकरा किंवा एकवीस वेळा जप करायचा आहे. नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.